नमस्कार मित्रांनो, मी aapla kalpu स्वागत करतोय तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला डेकोरेशनवर असणार आहे. आपण इथे gaurai mitra mandal आपला आहे, त्याच्यासाठी आपण गौराई बसवतो. ते गौराईसाठी आपण डेकोरेशन करणार आहे, ते तुम्हाला ह्या व्हिडिओतर्फे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच व्हिडिओसाठी aapla kalpu या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
जसजसे गौरी गणपती जवळ येतात तशी तशी ओढ लागते दर्शनाची आणि ते दर्शन घेताना या सोहळ्याला, या सणाला सुंदर बनवण्यासाठी डेकोरेशन आणि सजावट तितकीच महत्त्वाची ठरते. यंदा पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे आम्ही यावर्षी ढगवालं डेकोरेशन बनवण्याचं ठरवलं होतं, पण यावर्षी गौरी आवाहन थोडं लेट असल्यामुळे बऱ्याच मंडळीने आमच्या आधीच ढगवालं डेकोरेशन केलं.
तर इतरांप्रमाणे आपल्याला पण क्लाउडवर डेकोरेशन करायचं आहे, तर त्याच्यासाठी भारत दापसे पाहू शकता एकदम तन्मयतेने काम करताना दिसून येतात. तिकडे आपल्याला क्लाउडसाठी ते क्लाउडवर ठेवायला पाहू शकता, इकडं क्लाउडवर ठेवायला जर अशा प्रकारे ते रिंग बनवायला लागलेत.
कापसापासून आपण ढग बनवणार म्हटल्यावर कापूस वर ठेवावा लागणार. तो वर ठेवण्यासाठी आमची धडपड पहा.
ढग ठेवण्यासाठी पाहू शकता इकडं रिंग बनवून त्याला सपोर्ट देण्याचा प्रयत्न दीपक, प्रेम आणि समीर पाहू शकता तुम्ही. इथं फुलदाणी मस्त बनवायला लागलाय. फुलदाणी बनवण्यासाठी हे पाहू शकता इकडं प्लास्टिकचा बॉटलचा वापर केला आहे आणि त्याला ही अशा प्रकारे फुलं ही फुलं चिकटवून फुलदाणीचं एक थीम तयार केलं आहे. बघू शकता तुम्ही, थोड्या वेळापूर्वी आपले हे एवढ्या फुलं वगैरे बनवून त्याच्या माला झालेल्या आहेत. माला बनवून बाकी काम थोडंसं अजून पेंडिंगवर आहे. इकडे बनवू शकता कमल, दोन कमलाची फुले बनवलेली आहेत.
आणि कमळाचं फूल बनवलं तर अजून बाहेर मस्त वाटेल म्हणून पुढची प्रोसेस चालू कमल फूल बनवायची.
त्यानंतर ही पाहू शकता डेकोरेशन करण्यासाठी आलेली आपल्या मंडळातील मंडळी एकदम तन्मयतेने आणि उत्साहाने आपापली कामे पार पाडताना दिसत आहेत. वर आणि समोर तर झालं, पण आपल्याला मागे पण काहीतरी आकर्षित करेल असं पाहिजे होतं. त्यासाठी आपण बनवणार आहोत स्वस्तिक. स्वस्तिक बनवताना आपण पाहू शकता इथे माउंट बोर्ड मस्तपैकी चौरस आकारे कापून घेतलेला आहे. त्याच्यावर स्वस्तिक आकाराचं चित्र रेखाटून आणि त्यावर क्लिप पेपरने छोटे छोटे क्लिप पेपरचे तुकडे करून ते स्वस्तिकच्या आकारावर चिकटवले. त्यापासून पाहू शकता आणि त्यात लाइटिंग लावली, त्यातून पाहू शकता तुम्ही किती सुंदर आणि आकर्षक स्वस्तिक बनलेलं आहे आपलं.
आणि त्याच्याच साईडला एक मस्त असं स्वस्तिक बनवलं आहे, त्याचं पण काम अजून बाकी आहे, ते तुम्हाला फायनल डेकोरेशन झाल्यावर बघायला मिळेलच. अजून वरच्या डेकोरेशनप्रमाणे टेबल पण सजवायला लावला आहे.
प्रत्येकाने आपापल्या परीने सजावटीसाठी मेहनत केली, जसे की टेबल सजवणे, फूल बनवणे, स्वस्तिक बनवणे.
तर तुम्ही पाहू शकाल आपलं डेकोरेशन एकदम अंतिम टप्प्यावर आलं. हे झालरवाले जी लायटिंग तुम्हाला दिसते ना, ती जोडल्यावर आपलं डेकोरेशन पूर्ण होईल असं सांगता येईल.
तिकडून सेट
त्याच्यानंतर एकंदरीत तो व्हिडिओ तुमच्यासमोर नक्कीच येईल. याबद्दल तुमची काय ते प्रतिक्रिया आहे का?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बस.
तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे कळवा आणि aapla kalpu या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या कल्पूला तुमचा सपोर्ट तर लागेलच ना. धन्यवाद.